नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कृषी कायद्याविरोधात माजी सैनिकाने पाठवले केंद्र सरकारला शौर्य पदक. दहिवेल पिंपळनेर रस्ता ठरतोय जीवघेणा, दुरुस्तीची होते मागणी. बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त, धुळ्यातील तिघांना अटक. Dhule पारोळा चौफुलीवर ट्रक पलटी झाल्याने चालक जखमी. शेतकरी आंदोलनातील मागण्यांना केंद्र शासनाने मंजुरी द्यावी, वंचित बहुजन आघाडीची मागणी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 66वे राष्ट्रीय अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. शिरपूर पंचायत समितीत कार्यालयात कर्मचाऱ्यांची दांडी. आणि Dhule जिल्हा रुग्णालयातर्फे डॉक्टर, पोलीस, परिचारिका यांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानित. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. केंद्र सरकारच्या कृषी कायद्याविरोधात विविध राजकीय पक्ष, विविध संघटना एल्गार पुकारून आंदोलन करीत आहेत. मात्र दोंडाईचा येथील माजी सैनिक युसुफ खाटीक यांनी या कायद्याविरोधात सेवेत प्राप्त केलेले शौर्य पदक तहसीलदार सुदाम महाजन यांच्याकडे सोपवून सदर शौर्य पदक केंद्र सरकारला पाठविण्यास सांगितले. दोंडाईचा येथे जय जवान जय किसान अशा घोषणा देत आज दोंडाईचा येथील युसुफ उस्मान खाटीक या सेवानिवृत्त सैनिकांनी आपल्याला मिळालेली सर्व पदक केंद्र शासनाच्या कृषी कायद्याच्या निषेधार्थ अप्पर तहसीलदार सुदाम महाजन यांच्याकडे स्वातंत्र्य सैनिक धनसिंग हिलाल गिरासे, नानाभाऊ पाटील, श्रीमती नैना प्रकाश अहिरे यांच्या उपस्थितीत सुपूर्द केले. याप्रसंगी त्यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, गुलाबसिंग सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष तथा रिपाईचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रामभाऊ माणिक, शिक्षण मंडळ माजी सभापती नाझीम शेख, अमित पाटील, सामाजिक कार्यकर्ते घनश्याम राजपूत, VG Patil, Jitendra Tirmale, Abid Shaikh, Dilip Manik, Rashtrawadi Congress पक्षाचे गुलाब पाटील, दगडू सोनवणे, शिवाजी पाटील, भालचंद्र पाटील, वीरेंद्र गोसावी, ॲडव्होकेट प्रमोद मराठे, दौलत सूर्यवंशी, रईस बागवान, नानजी अहिरे, प्रताप भोरे, हाजी जावेद, शकील भांड, इम्रान शहा आदी उपस्थित होते.
राहणार गरीब नवाज कॉलनी दोंडाईचा हे सेवानिवृत्त सैनिक असून आपल्या उदरनिर्वाहासाठी शेती करीत आहेत. माजी सैनिक म्हणून देशहितासाठी देशाची व राष्ट्राची सेवा मी केली. 14 डिसेंबर 1971 रोजी भारत पाकिस्तान युद्धात भारताला अभूतपूर्व यश मिळवून दिले होते. यात मी सहभागी होतो. या युद्धात चांगली कामगिरी केल्यामुळे 5 पदक तसेच 1 विदेश पदक व 1 संग्राम पदक मिळालेले आहे. आज रोजी मी हे सर्व पदक स्वखुशीने केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या कृषी कायद्याच्या निषेधार्थ एक सुजाण जागृत किसान या नात्याने निषेध म्हणून सन्मानाने मला मिळालेली सर्व पदक परत करीत आहे. कृषीप्रधान असलेल्या आपल्या देशात जर शेतकरी व शेतीला किंमत नसेल तर मला या मिळालेल्या सर्व पदकांची आवश्यकता नाही, कारण मी एक शेतकरी पुत्र आहे. मला उर्वरित आयुष्यात उदरनिर्वाहासाठी कायमस्वरूपी शेती करायची आहे. देश सेवेसाठी जसे मी देशाचे रक्षण केले त्याप्रमाणे आता देश बांधण्यासाठी आपल्या सर्वांसाठी शेतकऱ्यांच्या हितासाठी हे पदक परत करीत आहे. शेती आणि कष्टकरी शेतकरीचे बाजारीकरण होत असल्याने हे मला मान्य नाही. माजी सैनिकांच्या व शेतकऱ्यांच्या भावना केंद्र शासनाला कळवाव्यात अशी विनंती युसुफ खाटीक यांनी केली आहे.
युसुफ उस्मान खाटीक दादा आणि इथं जमलेले सगळे माजी सैनिक आणि त्यांना समर्थन देणारे विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते, अध्यक्ष वगैरे, पत्रकार बंधू, आज हे जे निवेदन देण्यात आलेलं आहे हा एक आगळा वेगळा प्रयोग आहे. माझ्या आतापर्यंतच्या 20-25 वर्षाच्या नोकरीमध्ये असं पदकं कोणी परत केल्याचं मला स्मरत नाही. हा सरकारवरचा संताप नाही, तर सरकारकडचा एक आपली एक चांगली अपेक्षा आहे. हा लाडीक असा आग्रह आहे आपला आणि आपला आग्रह नक्कीच शासनापर्यंत पोहोचवण्याची मी आपल्याला हमी देतो.
धन्यवाद सर.
ये सब जो आज <clears throat> कृषि कायदा है जो 3 केंद्र सरकार ने अपने शेतकरी के ऊपर जो लाद किया है, उसको शेतकरी लोगों ने आंदोलन दिल्ली में 21 दिन हो गए आंदोलन कर रहे हैं, पर केंद्र सरकार वो कृषि कायदे रद्द नहीं कर रहे हैं। और जो भी माजी सैनिक है उनके ORP के लिए जो 6 महीने से जंतर मंतर में बैठे हैं, उनके लिए भी केंद्र सरकार ध्यान नहीं दे रही है। इसलिए जो भी यानी रिटायर फौजी है जो 71 में जो देश के लिए मेडल मिला है, जो गेम में बोलो का कुश्ती में बोलो, जो भी मेडल मिला है वो जवानों ने सब यानी मतलब केंद्र सरकार को ये मेडल वापस कर रहे हैं। तो इसलिए गवर्नमेंट ने अभी भी किसानों के लिए और जय जवानों के लिए यानी मतलब विचार करके उनका मानधन देना चाहिए। शुक्रिया। जय हिंदुस्तान, जय महाराष्ट्र।
गाव विकासाच्या वल्गना शासन, प्रशासन, जिल्हा परिषद, पंचायत समिती तथा ग्रामपंचायतच्या माध्यमातून केल्या जातात. मात्र प्रत्यक्षात या वल्गनांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे गाव विकासाचा निधी कुठे जिरतो हाच प्रश्न सध्या ग्रामस्थांना पडला आहे. याला दहिवेल गाव देखील अपवाद नाही. दहिवेल पिंपळनेर या रस्त्याच्या कामाचा दर्जा कसा असेल हे रस्त्याची अवस्था पाहून लक्षात येते. मोठ्या बाजारपेठेचे गाव असूनही सुविधांचा अभाव स्पष्ट दिसत आहे. संपूर्ण दहिवेल पिंपळनेर रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांनी सर्वांनाच अडचणीत टाकले आहे. मोठ्या खड्ड्यांमुळे वाहने घसरून छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्याचे पक्के डांबरीकरण होणे गरजेचे आहे, कारण पाऊस पडल्यावर तर या रस्त्याची अवस्था अजूनच भयानक होते. या मार्गावर अद्यापही चांगल्या व भक्कम रस्त्यांची प्रतीक्षा नागरिकांना करावी लागत आहे. सुरत नागपूर महामार्गावरील दहिवेल गावाच्या सुरुवातीपासून तर गावाच्या बाहेरील पुलापर्यंत मोठे मोठे खड्डे पडल्याने गंभीर अपघात होऊ शकतात. या मार्गांवर अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. 24 तास वाहनांनी गजबजलेला हा महामार्ग वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे सदैव चर्चेत राहिला आहे. सध्या साखर कारखाने सुरू झाल्याने ऊसाचे ट्रकही यात रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात जातात. मात्र मोठे मोठे खड्डे गावातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर असल्याने मोठा अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. संपूर्ण दहिवेल पिंपळनेर रस्ता तात्काळ दुरुस्ती करून चांगल्या व उत्तम दर्जाचा रस्ता तयार करण्यात यावा अशी मागणी दहिवेल गावात जोर धरू लागली आहे व संबंधित विभाग कोणत्या मुहूर्ताची प्रतीक्षा करत आहे असा प्रश्नही उपस्थित होत आहे. साक्री तालुक्यातील शेवाळी दातर्ती शिवारातील बनावट दारूच्या कारखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत कारवाई केली. घटनास्थळावरून धुळ्यातील तिघांना अटक करण्यात आली आहे. 2,64,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी साक्री पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. शेवाळी दातर्ती शिवारात शेतीलगत असणाऱ्या खोलीमध्ये मंगेश जिजाबराव बाविस्कर राहणार Dhule हा बेकायदेशीर बनावट दारूचा अड्डा चालवित असल्याची गुप्त बातमी एलसीबीचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना मिळाली. त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व कर्मचारी वेषांतर करून घटनास्थळी पोहोचले. तेव्हा तेथील पोल्ट्री फार्म शेजारी असणाऱ्या एका खोलीमध्ये काही जण बनावट दारू तयार करताना दिसून आले व पथकाने त्यांना ताब्यात घेतले. मंगेश जिजाबराव बाविस्कर राहणार सिंचन भवन, साक्री रोड, Dhule, नितीन सुरेश पाटोळे राहणार रामनगर, साक्री रोड, Dhule व अक्षय प्रताप अहिरराव राहणार सुरत बायपास, Dhule अशी तिघांची नावे आहेत.
त्यांच्याकडून एक दुचाकी, 3 मोबाईल व बनावट टँगो पंच या देशी दारूचे तयार केलेले 66 बॉक्स तसेच लागणारे इसेन्स, वेगवेगळे रंग, नरसाळे, बनावट झाकणे, प्लास्टिक आवरणे व वेगवेगळ्या कंपनीच्या रिकाम्या बाटल्या असा एकूण 2,64,132 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधिकारी चिन्मय पंडित, अपर पोलीस अधिकारी डॉक्टर प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
दिनांक 15/12/2020 रोजी पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बुधवंत, स्थानिक गुन्हे शाखा Dhule यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शेवाळी दातर्ती तालुका साक्री या शिवारामध्ये शेतीलगत असणाऱ्या एका पोल्ट्री फार्ममध्ये एक खोली आहे. त्या खोलीमध्ये इसम नामे मंगेश जिजाबराव बाविस्कर, राहणार सिंचन भवन, गोदाई कॉलनी, साक्री रोड, Dhule हा स्वतःच्या फायद्याकरिता अनधिकृतपणे स्पिरिट व इतर उग्र केमिकल याचा वापर करून भारतातील नामांकित दारूच्या कंपन्यांचे बनावट लेबल लावून सदर बाटली सील करून सदर दारू मनुष्याचे जीवितास धोका होईल हे माहीत असताना देखील विनापरवाना बेकायदेशीर दारू विक्री करण्याच्या उद्देशाने तयार करीत आहे. आत्ता गेल्यास तो मिळून येईल अशी माहिती मिळाल्यानंतर शिवाजी बुधवंत पोलीस निरीक्षक यांनी सपोनी संदीप पाटील व स्टाफ यांना बोलावून घेऊन सदर ठिकाणी छापा खात्री करून त्या ठिकाणी छापा टाकण्याबाबतची सूचना दिल्या. त्यानंतर बातमीतील हकीकतीप्रमाणे मी व माझा स्टाफ सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी खोलीमध्ये बनावट दारू छापा टाकला आणि त्यानंतर सदर खोलीमध्ये सदरचे मंगेश जिजाबराव बाविस्कर हे दोन इसमांना घेऊन बनावट दारू तयार करत असताना मिळून आले. त्या ठिकाणी आम्ही पंचांसमक्ष त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून टोटल 2,64,132 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर जप्त मुद्देमालामध्ये बनावट दारू वाहतूककरता वापरली जाणारी दुचाकी मोटरसायकल, त्यांच्या कब्जात मिळून आलेले 3 मोबाईल, तसेच 1,51,800 रुपये किमतीचे बनावट टँगो पंच, देशी दारू तयार केलेले 66 बॉक्स व बनावट दारू तयार करण्याकरिता लागणारे साहित्य जसे इसेन्स, वेगवेगळे रंग, नरसाळे, अल्कोहोल मीटर, बनावट झाकणे, प्लास्टिक आवरणे, वेगवेगळ्या कंपन्यांच्या रिकाम्या बॉटल्स असे साहित्य मिळून आलेले आहे. सदरबाबत वरील आरोपित यांच्याविरुद्ध किशोर ताराचंद पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून साक्री पोलीस ठाणे येथे भादवी कलम 328 व 420 वगैरे इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी त्यांना साक्री पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
सर, आपलं नाव?
माझं नाव संदीप भगवान पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, स्थागुशा.
Dhule पारोळा चौफुलीवर शेजारी इंदोरहून सुरतकडे जाणारा लोखंडी पाईप भरलेला ट्रक पलटी झाला. सदर ट्रक चालकाचा ताबा सुटल्यामुळे पलटी झाल्याचे सांगण्यात आले. अपघातात कुठलीच जीवितहानी झाली नसून जखमी ट्रक चालक व त्याच्या साथीदारास उपचारार्थ रुग्णालयात हलविण्यात आल्याचं समजतंय. मिळालेल्या माहितीनुसार असं की DN 09 S 9633 या क्रमांकाचा लोखंडी पाईप भरलेला ट्रक इंदोरहून सुरतकडे जात असताना Dhule पारोळा चौफुली शेजारील हनुमान मंदिर व मोतीनाथ बाबा मंदिरासमोरील रस्त्यावर हा ट्रक पलटी झाला. ट्रक पलटी होण्याचे संकेत मिळताच ट्रक क्लीनरने ट्रकमधून उडी मारून आपला जीव वाचवला. मात्र ट्रक चालक गाडीत राहिल्याने त्यास गंभीर दुखापत झाली. या घटनेची माहिती आझादनगर पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचून मदत कार्य केले व ट्रक चालक व त्याच्या साथीदारास उपचारार्थ रुग्णालयात पाठविण्यात आले. हा अपघात ट्रक चालक याचा ताबा सुटल्याने झाल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी पोलीस ठाण्याचे मधुकर सूर्यवंशी, अनिल फुलपगारे उपस्थित होते. देश पातळीवरील शेतकरी आंदोलनात करण्यात आलेल्या मागण्यांना केंद्र सरकारने तात्काळ मंजुरी द्यावी या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीतर्फे Dhule येथे आंदोलन छेडण्यात आले. दिल्लीत देश पातळीवर नुकत्याच संसदेने मंजूर केलेले शेतीविषयक कायदे शेतकरी हिताविरोधी असल्याने हे तीनही कायदे रद्द करावेत तथा सर्वात जास्त किमान सपोर्ट प्राइसच्या प्रश्नावर खाजगी व्यापारी प्रामाणिक राहणार नाही, या कारणाने याबाबत स्पष्ट तरतूद कायद्यात करावी अशी शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे देशपातळीवरील शेतकरी आंदोलनात करण्यात आलेल्या मागण्यांना केंद्र सरकारने मंजुरी द्यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज चव्हाण, डॉक्टर अजय माळी, भैयासाहेब पारेराव, शंकर अण्णा खरात, ॲडव्होकेट चक्षुपाल बोरसे, योगेश जगताप आदी उपस्थित होते. यावेळी शेतकरी आंदोलनास महाराष्ट्र सरकारमध्ये सामील असणारे तीनही राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला आहे. महाराष्ट्र विधानमंडळात तसा कायदा सरकारने आणावा अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. अन्यथा बोलायचे एक आणि कृतीत दुसरे अशी सरकारची भूमिका असेल असा आरोप होऊ शकतो व सरकारविरुद्ध असंतोष निर्माण होऊ शकतो. त्यामुळे राज्य शासनाने योग्य ती कार्यवाही करावी अशीही मागणी पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन करण्यात आली आहे.
जे देशामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे, ते बघून श्रद्धेय बाळासाहेब प्रकाशजी आंबेडकरांनी शेतकऱ्यांच्या बाजूने वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा जाहीर केला असल्यामुळे आजच्या दिवशी या Dhule जिल्हा शाखेच्या वतीने आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहोत. आमची मागणी आहे की देश पातळीवरील शेतकरी आंदोलन जे काही करण्यात येत आहे त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी ज्या काही मागण्या मागितल्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे, यासाठी आज आम्ही आंदोलनासाठी बसलो आहोत. तर या देशामध्ये जो या देशाला पोचणारा जो पोशिंदा आहे त्याच्याच बाबतीत हे सरकार एवढं उदासीन आहे, एवढं भंकस सरकार आहे, तेव्हा या सरकारने या देशामधील जे नरेंद्र मोदीचा जो वापर मीडियाच्या माध्यमातून केला जातो, देशभरामध्ये नाही तर जगामध्ये फिरणारा हा नरेंद्र मोदी देशाच्या भल्यासाठी जगामध्ये फिरून देशाच्या कल्याणासाठी मी पैसा आणतो, काळधन आणतो, नको त्या गप्पा मारल्या आणि जेव्हा या देशामध्ये देशाच्या कल्याणाचा विचार करायची वेळ येते तेव्हा मात्र यांना कल्याण राष्ट्र हिताचा म्हणजे राष्ट्रहित यांच्या लक्षात येतं, तेव्हा आम्ही या देशाच्या सरकार, या देशामध्ये जे चुकीचं सरकार बसलं आहे या सरकारच्या निषेधात आज या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निषेध करायला बसलो.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे यंदाचे 66वे राष्ट्रीय अधिवेशन नागपूर येथे होणार असून अधिवेशनात केवळ 200 लोकांची उपस्थिती असणार असल्याची माहिती परिषदेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे आज घेण्यात आलेल्या पत्रपरिषदेत देण्यात आली. नागपूर येथे होणाऱ्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 66वे राष्ट्रीय अधिवेशन कोरोना या महामारीमुळे मोजक्याच संख्येत साजरे केले जाणार आहे. त्यात 200 लोकांची उपस्थिती असणार आहे. यात मागील परिषदेच्या निवडीत नियुक्ती झालेल्या पदाधिकारी सहकार्य करणार असल्याचे या पत्रपरिषदेत सांगण्यात आले.
परंतु यावर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण काही अपेक्षित संख्येने, जी संख्या आपण 200 इतकी घेतलेली आहे, या संख्येने नागपूर येथे आपण हे राष्ट्रीय अधिवेशन आयोजित केलेले आहे. यंदाचे राष्ट्रीय अधिवेशन हे 66वे राष्ट्रीय अधिवेशन म्हणून राहणार आहे. या अधिवेशनासाठी डॉक्टर एस सुबय्या हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून असणार आहेत, तर निधी त्रिपाठी या राष्ट्रीय महामंत्री म्हणून असणार आहेत. यांची नियुक्ती मागच्या वर्षी केली गेली होती. या अधिवेशनासाठी 25 डिसेंबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह श्री भैयाजी जोशी हे प्रमुख वक्ते म्हणून असणार आहेत. यावर्षी देखील राष्ट्रीय कार्यकारिणीची एक नवीन बैठक आयोजित केली गेली, त्याच्यात काही नवीन घोषणा देखील केल्या गेल्या. याच्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर छगनभाई पटेल हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पदभार सांभाळणार आहेत, तर निधी त्रिपाठी या पुनश्च यांची राष्ट्रीय महामंत्री म्हणून निवड केली गेलेली आहे. तरी येत्या 25-26 डिसेंबरला नागपूर येथे आपला पदभार सांभाळणार आहेत. या अधिवेशनामध्ये एक लघु भारत दर्शन आपल्याला सर्वांना बघायला भेटणार आहे. आपण कोरोनाच्या या पार्श्वभूमीवर कोणताही म्हणजे शासनाने ज्या गाईडलाईन घालून दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन बघून आपण हे अधिवेशन केलेलं आहे. फक्त 200 संख्येचं अधिवेशन असणार आहे आणि हे अधिवेशन देशात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला बघायला भेटावं यासाठी भारत देशाच्या विविध शहरांमध्ये म्हणजे प्रत्येक शहरात आपण प्रति अधिवेशन म्हणून आयोजित केलेलं आहे. तसेच Dhule जिल्ह्यात देखील आपण जिल्ह्याभरात 4 ते 5 ठिकाणी हे प्रति अधिवेशन आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये पूर्व कार्यकर्ते असतील, सध्याचे कार्यकर्ते असतील, या सर्व कार्यकर्त्यांना आपण एका हॉलमध्ये प्रोजेक्टरच्या माध्यमातून ते सर्व दाखवणार आहोत. तिथं जशा प्रकारे प्रतिमा पूजन होईल तशा प्रकारे आपण इथं देखील ते प्रतिमा पूजन करणार आहोत. तिथं जशा प्रकारे वक्ते म्हणजे जे एक एक सत्र राहतील ते सत्र देखील आपण इथं आयोजित करणार आहोत. त्याच्यामुळे जो कार्यकर्ता राष्ट्रीय अधिवेशनाला कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जाऊ शकला नाहीये तो इथं Dhule शहरात राहून देखील राष्ट्रीय अधिवेशनाला गेल्याचा आनंद प्राप्त करू शकतो.
शिरपूर येथील पंचायत समिती कार्यालयामध्ये कर्मचारी नसून सध्या रिकाम्या खुर्च्या पाहायला मिळत आहेत. सदर कर्मचाऱ्यांच्या दांडीमुळे नागरिकांचे कामे खोळंबून राहिल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. शिरपूर पंचायत समिती येथील कर्मचारी तथा प्रशासन विभागातील कर्मचारी दांडी मारत असल्याने कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वेळोवेळी चकरा मारूनही काम होत नसल्यामुळे नागरिक पूर्णपणे हैराण झाले आहेत. कार्यालयीन कामकाजावेळी देखील कर्मचारी हजर होत नसल्यामुळे नागरिकांची मोठी पिळवणूक होत आहे. परिसरातील नागरिकांना रोजच चकरा मारणे, रोजचा खासगी वाहतुकीचा खर्च पेलावत नसल्यामुळे त्यांची चांगलीच गळचेपी होत आहे. केवळ सामान्य माणसांना त्रास देऊन शासनाचा महसूल बुडवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने याची दखल घेत कामानिमित्त आलेल्या नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी शिरपूर व परिसरातील नागरिक करत आहेत. कोरोना महामारीत जीवाची पर्वा न करता आपली सेवा बजावली असे डॉक्टर्स, पोलीस, पत्रकार यांना Dhule जिल्हा रुग्णालयातर्फे सन्मानपत्र देऊन आभार मानण्यात आले. यावेळी जय मल्हार बहुउद्देशीय विकास संस्था वलवाडी Dhule देखील कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी Dhule जिल्हा शल्यचिकित्सक माणिक सांगळे यांच्या हस्ते डॉक्टर, पोलीस, पत्रकार यांना सन्मानपत्र देण्यात आले. यावेळी स्त्री वैद्यकीय विभागाच्या डॉक्टर अश्विनी भामरे, वैद्यकीय अधिकारी संजय शिंदे, वैद्यकीय अधिकारी विशाल पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश भडांगे, परिचारिका संघटनेच्या अध्यक्षा प्रतिभा घोडके आदी मान्यवर उपस्थित होते.
कोरोना काळात डॉक्टर्स, पोलीस, पत्रकार तथा परिचारिका यांनी जी सेवा दिली ती सेवा अनेकांच्या आज स्मरणात आहे. विशेषतः जे या महामारीच्या संकटापासून मुक्त झाले त्यांनी देखील डॉक्टरांची सेवा मनात जपली आहे व डॉक्टरांना पाठिंबा व सहकार्य करण्यास पोलीस व पत्रकार बांधव हे नेहमी तत्पर असल्याने त्यांच्याही कार्याचे आज कौतुक होत आहे. व या माध्यमातून आज आयोजित केलेल्या या सन्मान कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित डॉक्टरांनी पोलीस व पत्रकार बांधवांचे मनापासून कौतुक करत आभार मानलेत. त्यात आमच्या वृत्तवाहिनीचे पत्रकार शांताराम अहिरे हे देखील अपवाद नव्हते.
साहेबांना मी एक मन व्यक्त केलं माझं की सर, आपण सगळ्यांनी एवढी सगळ्या लोकांनी कामं केलेली आहेत, तर आपल्या प्रशासनाकडून एक सर्टिफिकेट देणं योग्य राहील असं मला वाटतं सर. तर सर म्हटले, सिस्टर ॲग्री. सरांनी लगेच निलेश देसलेला ते सगळं छापायला सांगितलं आणि सगळ्या गोष्टी ह्या घडून आल्या. आणि ह्या सगळं झाल्यानंतर मी सर्व डॉक्टर्स, परिचारिका, सगळे आपले टेक्निकल वर्ग, क्लर्क वर्ग आणि आपले पत्रकार बंधू यांना सगळ्यांना मी स्वतः भेटून 2 दिवसापासून आणि 2 दिवसापासून कॉल करून त्यांना सगळ्यांना इन्व्हाइट केलं. आणि यदा कदाचित यामध्ये कोणी चुकून राहिलं असेल तर त्याबद्दल मी क्षमस्व म्हणजे माफी मागते. आणि बोलायचं म्हटलं तर पत्रकार बंधूंबद्दल थोडं मी बोलू इच्छिते. माझ्या परिचारिकांबद्दल आणि डॉक्टरांबद्दल सगळ्यांनी बोललेलं आहे, माझ्या सगळ्या टेक्निकलबद्दल. परंतु पत्रकार बंधूंनी ज्यावेळेस आपल्याकडे कोरोनाचं चाललं वातावरण झालं होतं त्यावेळेस पुण्यनगरीचे आपले पवार दादा, अमोल दादा, गणेश दादा, पुन्हा शांताराम भाऊ, मनोज यांनी खूप सहकार्य केलं आणि चांगल्या चांगल्या बातम्या देऊन आणि लोकांना प्रबोधन केलं की कोरोनाला घाबरून न जाता मास्क लावा, सॅनिटायझर हे करा, हे पेपरामार्फत म्हणा किंवा न्यूज मार्फत म्हणा, ह्या गोष्टी त्यांनी प्रसार केला आणि त्यांचा सुद्धा ह्या गोष्टीमध्ये सिंहाचा वाटा आहे. याबद्दल पत्रकार बंधूंचे आभार मी मानते. त्यानंतर माझ्या सर्व परिचारिका बंधू आणि भगिनींनी खूप कामं केली सगळ्यांनी. सुरुवातीला आपले nodal officer doctor Vishal Patil सरांनी वॉर्ड सांभाळला, त्यानंतर आपल्या अश्विनी भांबरे मॅडम कडे तो चार्ज केला आणि त्यानंतर मॅडमांनी सुद्धा अतिशय सुंदररित्या वॉर्डची मॅनेजमेंट केली, ओटूची मॅनेजमेंट केली आणि या पद्धतीने शेवटपर्यंत पेशंट रिकव्हर करत आपण शेवटचा पेशंट पाठवला. आणि
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कृषी कायद्याविरोधात माजी सैनिकाने पाठवले केंद्र सरकारला शौर्य पदक.
दहिवेल पिंपळनेर रस्ता ठरतोय जीवघेणा, दुरुस्तीची होते मागणी. बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त, धुळ्यातील तिघांना अटक. Dhule पारोळा चौफुलीवर ट्रक पलटी झाल्याने चालक जखमी. शेतकरी आंदोलनातील मागण्यांना केंद्र शासनाने मंजुरी द्यावी, वंचित बहुजन आघाडीची मागणी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 66वे राष्ट्रीय अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. शिरपूर पंचायत समितीत कार्यालयात कर्मचाऱ्यांची दांडी. आणि Dhule जिल्हा रुग्णालयातर्फे डॉक्टर, पोलीस, परिचारिका यांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानित. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.